ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाडमध्ये विजय वाणी यांच्या घरी साकारला वनतारामधील माधुरी हत्तीणीचा देखावा. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे गुजरातमधील जामनगर येथील वनतारा प्रकल्पात हलवण्यात आलेली नांदणी मठाची माधुरी उर्फ महादेवी हत्तीण ही कोल्हापूर जिल्ह्याच्या अस्मितेचे प्रतीक मानली जाते. याच माधुरी हत्तीणीबद्दलचा जिव्हाळा आणि आपुलकी जपण्यासाठी अर्जुनवाडच्या विजय वाणी यांच्या घरी यंदाच्या गणेश उत्सवानिमित्त खास देखावा साकारण्यात आलाय.
या देखाव्याकरिता विजय वाणी, वर्षा वाणी आणि आशुतोष वाणी यांनी परिश्रम घेतले. वनतारा प्रकल्पातील वास्तव्य आणि त्यात माधुरी हत्तीणीचे दर्शन या कलात्मक मांडणीतून उभे केले गेले आहे. या उपक्रमाला भेट देऊन शरद बँकेचे संचालक प्रदीप चौगुले सावकर, संजय चौगुले, राजेंद्र अंकलखोपे आणि राजेंद्र चौगुले यांनी वाणी कुटुंबाचा सत्कार केला. गेल्या महिन्यात माधुरी हत्तीला नांदणी मठातून गुजरातला नेण्यात आलं होतं. त्यानंतर जिल्हाभर संताप उसळला होता. माधुरी परत मिळवून द्या या मागणीसाठी नांदणीहून जिल्हा अधिकारी कार्यालयापर्यंत भव्य 45 किलोमीटरची पदयात्रा निघाली होती. त्याचबरोबर जिल्ह्यात जिओ बायकॉट मोहीमही राबवण्यात आली. राज्य सरकार, वनतारा प्रशासन व नांदणी मठ यांच्यात बैठका होऊनही अद्याप माधुरी हत्तीण मूळ गावी परतली नाही. या पार्श्वभूमीवर अर्जुनवाडच्या वाणी परिवाराने साकारलेला हा देखावा विशेष ठरला आहे. केवळ सजावट नव्हे, तर जिल्ह्याच्या सांस्कृतिक व धार्मिक भावना जपणारा हा प्रयत्न आहे. गावकऱ्यांनी वाणी कुटुंबाच्या या उपक्रमाचं कौतुक केलं असून गणेश उत्सवात श्रद्धाळूंना माधुरी हत्तीण पुन्हा प्रत्यक्ष दर्शन घडवेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगन्ना, अर्जुनवाड.